आमच्या भुरीला दूध म्हणल्यावर का कशी पळत आली, बाटलीने दूध पिती. तिकडं चालली होती, तिला म्हणलं धर दूध, तर का कशी पळत आली. जित्राबाला किती गेन राहतंय हो. एकदा म्हणलं तरी ऐकत नाही. माणसांना 17-12 म्हणा तरी त्यांच्या डोक्यात घुसत नाही. मेंदू झालाय माणसाचा जनावराचा आणि जनावराचा झालाय माणसाचा मेंदू. बघा किती हुशार आहे भोरे. ए भोरे इकडे बघा, भुरी नावासारखीच आहे का नाही देखणी भुरी भुरी. या जनावराकडून शिका काहीतरी, म्हणलेलं तरी डोक्यात शिरतंय तिचं. भोरे इकडे म्हणल्यावर इकडे येतील. तुम्हाला कमेंट नका करू घाण म्हणलं तरी तुमच्या डोक्यात शिराना काय. भोरे चाल, धर धर दुधू धर चाल. बघितलं किती हुशार भुरी आमची.